2008, मला वाटते 2008ला प्रौढा आला आमच्याकडे, तेव्हा बघितलं का लोक जमिनी विकू लागले आणि जमिनीच्या पैशावरून घराघरात वाद. म्हणजे आता बुलेट ट्रेन झाला किंवा हे झालं, बरेच प्रकल्प आले, त्याच्यात जमिनीच्या पैशावरून एवढे वाद झाले का बऱ्याचशा राख्या बंद झाल्या. हे भाव आहे म्हणजे आधी बघा, आधी काय नाही, आधी जमिनीच्या हिशोबावर कधी वाद नव्हते, पण आता खूप वाद व्हायला लागले. म्हणजे नाती कशी तुटली गेली, कोणी सख्खा भाऊ भावाचं तोंड बघत नाही, सख्खी बहीण बहिणी भावाचं तोंड बघत नाही. म्हणजे अशी परिस्थिती कुठेतरी थांबलं पाहिजे, हे बरोबर नाही. म्हणजे हे जे नात्यामध्ये तुटलेली नाती, म्हणजे नात्यांमध्ये द्वेष निर्माण झाले, तो कुठेतरी कमी व्हायला आणि लोकांचं काय चुकतं हे आपण त्यांना दाखवून द्यायला पाहिजे. ही संकल्पना माझ्या डोक्यात आली. आणि जमिनीचं महत्त्व काय आहे ते पण लोकांना दाखवून, कारण जमिनी विकून लोकांनी पैसा पण कशा पद्धतीने वेस्ट घालवला, म्हणजे काय करायला पाहिजे होतं आणि काय केलं, आणि त्याच्यामुळे भूमिहीन होण्याची वेळ आली. तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. जमिनीचं महत्त्व लोकांना कळलं पाहिजे. आणि जर नाईलाज असतो, समजा जर जमीन विकायची झाली, समजा एखाद्या प्रकल्पामध्ये जाते, त्याच्यामुळे नाईलाज असतो, पण त्या पैशासाठी आपण न भांडता व्यवस्थित त्याचं हे करून आपण बहिणीने पण मला असं वाटतं की जास्त हिस्सा मागावा नाही किंवा भांडावं नाही हिस्सासाठी. आणि भावानी पण बहिणीला कमी पडेल एवढं नाही करावं, किंवा सगळ्या गोष्टी समजून हे करून नाही कराव्या. म्हणजे जुन्या काळात बघा कसं होतं का बहीण कधी मागायची नाही आणि भाऊ पण असं कधीतरी हा की एक एकर जमीन तुला घे किंवा हे घ्या, त्यांच्या आज एवढं प्रेम होतं त्यांचं की कधीच एकमेकाला त्याबद्दल हे करत नव्हतं. जर तसंच प्रेम आता पण राहिलं पाहिजे आणि त्या तोच संदेश आपण देतोय का एक तर तुम्ही जमीन विकू नका, आणि जरी नाईलाज असतो विकायला लागली तर त्याचा तुमच्या पैशांचा सदुपयोग करा. जमीन विकत घ्या, धंद्यामध्ये गुंतवा, वाम मार्गाने जर पैशांचा वापर करू नका. आणि नाते, मेन नाते टिकवा, नाते जपा, कारण ती काळाची गरज आहे. बस हीच
म्हणजे प्रबोधन करता समाजाबद्दल ह्या म्हणजे त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. आता तुमची ओळख सांगा.
माझी ओळख. माझं नाव प्रवीण विश्वनाथ पाटील, मला सर्वजण पम्यात बोलतात. आणि लहानपणापासून मला कॉमेडी करण्याचा इंटरेस्ट आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे Pamyachigang, याच्यात पण मी कॉमेडी व्हिडिओ बनवतो. आणि जमिनीचा पैसा हे आपलं पहिलं व्यावसायिक नाटक आहे जे आपण लिहिलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त म्हणजे मी पेंटिंगचं पण काम करतो. पेंटिंग आपलं साईन बोर्ड झाले किंवा काही चित्र वगैरे करतो. आणि प्लस खरं सांगायचं मी भुसावळचा, माझी स्वतःची रिक्षा आहे. आणि शेती पण आपण करतो, कारण आपला तो लहानपणापासून जे बाबांनी आपल्याला शिकवलं ते करतो. आता म्हणजे
हाय जमीन तोपर्यंत
100% नाही घालवायची पण नाही, हे नाही ते करायला.
आता मला कॅरेक्टर सांगा, जमिनीचा पैसा याच्यामध्ये कोण तुम्ही कुठला कॅरेक्टर केलेलं आहे?
मी
आमच्याकडे.
आणि लेखकाचं पहिलं अभिनंदन करेन की त्यांनी प्रबोधन खूप छान केलेलं आहे. आजच्या परिस्थिती आजच नाही, ही परिस्थिती कायमची राहणार आहे. आई समाजामध्ये जमिनी विकायच्या आणि बऱ्याचदा काय तरी नाटक बघून विचार करतील की जमीन विकल्यानंतर त्याचा आपण एखादा प्रोजेक्ट चालले त्याला ते नाटक बघून शिकलो आपण. इथून 2 लाखाची जमीन विकत विकायची आणि 1 लाखाची विकत घ्यायची, जेणेकरून तो पैसा आपण त्या जमिनीवर परत त्या जमिनीचा भाव मिळू शकते. जमीन ही गेली तर ती विकत घ्यावी, असं या नाटकामध्ये आपल्याला शिकवलं गेले. नाती जोडून ठेवा, कारण रक्ताची नाती आहेत ती कधीतरी आपल्याला आपल्याला उपयोगी पडतील, पैसा उपयोगी पडणार नाही, असा बोध त्याच्यामध्ये अतिशय सुंदर दाखवलेला आहे. एवढं सांगू शकतो.
आपल्या घरामध्ये आग कशी लावली जाते, त्या पद्धतीने त्यांची भूमिका आहे.
हा, अच्छा अच्छा, हा.
माझं नाव संदीप पाटील. माझी भूमिका सर्वात मोठी भूमिका म्हणजे आजोबांची, सर्व घरच्या मोठा कलाकार, सर्वांचा मोठा आजोबा, त्याची भूमिका आणि आजीची सुद्धा भूमिका करतो मी. तसंच हे आमचे अँकर.
नमस्कार, मी विजय अँकर, राहायला मी चिलेवाड्याला आहे आणि माझी या नाटकामध्ये एक छोटीशी भूमिका आहे बेमट्याची, ज्याच्यामध्ये मी पम्याच्या काकांचा मुलगा आहे आणि मी खूप भांडखोर आहे, रागीट आहे.
आता काय तुमचं बोल.
नमस्कार, मी सदानंद म्हात्रे. मी भादवड या गावामध्ये राहतो आणि मी भिवंडी महानगरपालिकेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत आहे. सदर नाटकामध्ये मी पम्याचा जो मामा आहे त्या मामाची भूमिका केली, ज्याला ऐकायला येत नाही, कमी ऐकायला येतं, तो उलटा त्याचा अर्थ काढून उलट्या पद्धतीने बोलतो आणि पम्याचं लग्न जमवून देण्यासाठी खडतर प्रयत्न करतो आणि एक छानशी पोरगी त्याला जमवून देतो, कारण मी त्याचा मामा आहे. अशी पोर करून दे ना, गाव बघत राहा.
अरे बाप रे, आता
नमस्कार, मी प्रीती घरत. मी जमिनीचा पैसा या नाटकामध्ये माधुरीची भूमिका साकारत आहे आणि मी पम्याची बायको. आणि मी धन्यवाद बोलेन पम्या अंकलला की त्यांनी मला नाटकात काम करण्याची संधी दिली.
अंकल अंकल आणि प्रत्यक्षात
अंकल, अंकल.
नमस्कार, मी रेश्मा थळे, सोनाळे भिवंडी येथे राहते आणि ह्या नाटकात प्रथमतः धन्यवाद करेन प्रवीण दादा आणि सर्व टीमचं की त्यांनी मला सहभागी होण्याची संधी दिली. आणि ह्या नाटकात आत्या शशी म्हणून मी कॅरेक्टर निभावते. खूप प्रेमळ आहे, जशी एक भांडखोर आत्या आहे तशी ही खूप प्रेमळ आहे आणि ती सांगते की जमीन विकायला नाही पाहिजे. आणि खरंच ती सत्य परिस्थिती आहे की आता जमीन ही जपली पाहिजे आपण, कारण की आपल्याला जमीन मिळवून देण्यासाठी खूप जणांनी मेहनत केली आहे, त्याची जाणीव ठेवली पाहिजे. आणि प्रवीण दादा, पुन्हा एकदा धन्यवाद करेन की तू खूप सामाजिक संदेश घेऊन आलेला नाटक आहे हा, आणि हा नाटक कधीच थांबू नये, त्याचे खूप प्रयोग व्हावे, कारण की याच्याने खूप चांगला मेसेज जातो आणि एक परिवार जो असतो तो एकत्रित राहतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सौ रंजना नामदेव पाटील. मी या नाटकात पम्याची आई म्हणून रोल करते. माझं नाव हरकू आहे त्याच्यात. आणि मला प्रवीणच्याच मुले ह्या नाटकात खूप काम करायला मिळले, त्यामुळे प्रवीण धन्यवाद.
म्हणजे सर्वच गोष्ट प्रवीणमुळे मिळाल्या, म्हणजे
प्रवीणच्याच मुले आहेत.
नाही नाही, यांच्यामुळे ना
तुम्ही काय केलात मग?
तुम्ही काय केलं म्हणजे समजलं मी काय बोललो ते?
त्यांनी संधी दिली म्हणून तर आज.
त्यांच्यामुळे आम्ही काम करतो.
बोला.
नमस्कार, मी सौ श्रमिका राजेश कारभारी. मी भिवंडी खारगाव या गावात राहते. मला सुद्धा नाटकात प्रवीण दादानेच घेतलाय आणि मी त्याच्यात त्यांची काकू म्हणून, एक रागीट काकू म्हणून भूमिका निभावते आणि हिस्सासाठी भांडते.
ॲक्च्युली काय माहिती आहे, तुम्ही जो सामाजिक प्रश्न घेतलेला आहे, इन फ्युचरमध्ये जमीन न विकण्या तो मेसेज गेला पाहिजे आणि तो जातोय.
हा मेसेज.
आता हा जो यूट्यूब चॅनल आहे हा सर्व ठिकाणी जाणार, हा देशात जगामध्ये पाहिला जातोय. तर म्हणजे आगरी समाज काय आहे, त्यांची संस्कृती काय ती परदेशात पण बघितली जाणार. ते कोणच्यामुळे साध्य जाणार? तुमच्यामुळे. परत त्यांना टाळ्यांचा गडगड झाला पाहिजे.
दादा सर यांचं घ्या ना. मोरेश्वर दादा घ्या ना, घ्या ना, बोला ना, बोला ना प्लीज.
अजून काय सांगायचं आहे? अजून काय बेटा, तू काय केलं?
हां, यांच्यानंतर बोला ना प्लीज.
चिंगी. चांगली गोष्ट आहे.
तुमचं नाव पण
नाव सांग पूर्ण. अच्छा, चिंगी स्वरा.
प्रवीणची पोरगी आहे.
दोन नावं झाले ना तुझे. तर चांगली गोष्ट आहे, खूप चांगलं आहे. असं तुमचा म्हणजे 100वा प्रयोग नंतर 1000वा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दादा दादा एक काम, दादा एक बाईकची देऊ द्या ना.
कारण समोरच मंदिर आहे, गणेशाचं मंदिर आहे. तर तुमचे म्हणजे जे साधना तुम्ही ध्यास घेतलेला आहे तो भविष्यामध्ये ते पुढे पण होऊ शकतो. फक्त तुमच्यावरती कृपा पाहिजे आणि एकी करा.
यांची कृपा आहे म्हणून होतोय, यांची कृपा आहे म्हणून होतोय.
हा, सर्वांनी एकी ठेवा. एकी ठेवली तर चांगली गोष्ट आहे, एकी केली काहीच होणार नाही. समजलं? सर्वांनी एकमेकांना सांभाळून घ्या. समाज पुढे गेला तर एक माणूस गेला तर समाज जातो पुढे, लक्षात ठेवा.
दादा आगरी समाजाबद्दल इकडे, दादा दादा आगरी समाजाबद्दल इथं जरा बाईक.
हा बस.
या ना सर.
नमस्कार. हा दादा, आता मला सांगा, पहिलं प्रथमतः हा गाव जो आहे, हा जो गाव आहे इथं बाजूला मंदिर आहे, तर त्याची म्हणजे पूर्ण माहिती मला सांगा.
हा जो गाव आहे अणदूर, तर अणदूर जिल्ह्याला मोठा इतिहास आहे. आपल्याला माहिती असेल की वसईचा लढा झाला. वसईचे युद्ध का झालं असेल तर त्याचं मुख्य कारण म्हणजे पोर्तुगीज हे आपल्यावरती अत्याचार करत होते. हा अत्याचार अनेक प्रकारे होता आणि मोठा अत्याचार म्हणजे बाटवा बाटवी चालली होती. आपण आगरी इथले म्हटलं तर अत्यंत हे धर्माभिमानी, पण एवढे अतोनात त्यांनी हाल केले की आपल्याला अगदी म्हणजे नामहरण झालं. तरी पण हे नामहरण होण्यासारखी नव्हते इथले भूमिपुत्र.
बरोबर.
तर त्यांच्या वेळेला जेव्हा नाईक इथले मोठा इतिहास आहे तो की जेव्हा चिमाजी अप्पा वगैरे त्यांचा मोठा इतिहास आहे की म्हणजे जर मराठा सैन्य एका दिशेने आलं असेल धर्म रक्षणासाठी तर ते इथून आपण समजूया. इथे जे गणपतीचं स्थान आहे त्याला मोठा इतिहास आहे. पण मला वाटतं आज हा नाटकाचा प्रयोग आहे आणि मला थोडंसं या नाटकाविषयी इथे बोलायला जास्त आवडेल. तर हे नाटक जमिनीचा पैसा, बघा आपली जी आगरी संस्कृती आहे, ही आपली आगरी संस्कृती म्हणजे काय आहे, तर ही आगरी संस्कृती ह्या मातीची आहे आणि ह्या बोलीची आहे. म्हणून आपल्या ह्या बोलीला आपण आगरी म्हणतो. तर ही बोली टिकावी, आगरी बोली टिकली पाहिजे, आगरी जमीन भूमी टिकली पाहिजे, ह्याचा जो संदेश आहे हा ह्या जमिनीच्या पैशातून हे जे नाटकं म्हणजे मनाला भावलेली, कारण आगरी भाषेतून आणि आगरी समाजाने आगरी कलाकारांनी एकत्र येऊन केलेली कलाकृती आहे.
प्रवीण.
आणि मला वाटतं की ह्याच्यातून मोठा संदेश जाईल आणि मी खूप ह्या सगळ्या कलाकारांचे अभिनंदन करतो कलाकारांचे आणि त्यांना शुभेच्छा देतो.